काल मोठे वेणगाव ह्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली होती. मृतदेहाची ओळख पटवून सदरील इसम रॉनी उर्फ कुणाल आंबरे असल्याची माहिती मिळाली. डोक्यावर जड वस्तूने आघात करून रॉनी उर्फ कुणालचा मर्डर केला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली होती. दरम्यान अवघ्या सहा तासात आरोपींचा शोध लावून पोलिसांनी कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. मोठे वेणगाव गावातीलच गणेश मधुकर पालकर, राकेश पांडुरंग चौधरी आणि प्रल्हाद प्रवीण सावंत यांचा कुणाल आंबरे याच्यासोबत पूर्वीचाच वाद होता. त्याच वादातून सदरील घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज लावण्यात आला होता. ह्याआधीसुद्धा गणेश पालकर यांच्यासोबत रॉनीचे वाद असल्याचं म्हटलं जाते. त्यानुसार karjat पोलीस ठाण्यात तक्रारीसुद्धा दाखल आहेत. पनवेल मार्गे पळून जात असताना पोलिसांनी शिताफीने आरोपींना ताब्यात घेतलं. अवघ्या सहाच तासात पोलिसांनी आरोपींना गजाआड करत खुनाचा तपास लावल्यानं पोलीस प्रशासनाचं कौतुक केलं जातंय.